नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे Rallis India Ltd कंपनीतर्फे मी कौस्तुभ केळकर आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये चर्चा करणार आहोत ते Rallis India Limitedच्या अतिशय दमदार आणि अतिशय दर्जेदार अशा एका उत्पादनाबाबत, जे उत्पादन आहे झिंक या अन्नद्रव्यासाठी आणि नाव आहे नया झिंक. तर आपण वेळ न घालवता लगेचच आपल्या या उत्पादनाबद्दल माहिती जाणून घ्यायला सुरुवात करूया. मात्र पुढे जाण्याआधी नया झिंक या नवीन प्रॉडक्टची उत्पादनाची गरज काय आहे किंवा यासाठी Rallis India Ltd सारख्या कंपनीने का काम केलं याची थोडीशी पार्श्वभूमीबद्दल आपण चर्चा करू. बघायला गेलं तर झिंक हा असा एक अन्नद्रव्य आहे की जो सूक्ष्म अन्नद्रव्य घटक समजला जातो झाडांसाठी, परंतु त्याची कमतरता ही जर पिकामध्ये असेल तर ती परिणामतः मानवी शरीरावरती सुद्धा परिणाम करते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बालकांचा मृत्यूदर वाढतो. त्याच्यानंतर डायरिया, न्यूमोनिया यासारखे आजार बालकांमध्ये जास्त होतात आणि विकसनशील देशांपेक्षा सुद्धा विकसित देशामध्ये म्हणजे पौरात्य पश्चिमात्य देशांकडे जर विचार केला तर तिथे पुढची पिढी नष्ट होते की काय इतका प्रॉब्लेम येण्याची शक्यता आंतरराष्ट्रीय एका संस्थेला जाणवली, म्हणून झिंकसाठी आपण काम सुरू केलं. त्यामुळे झिंक हा एक खूप महत्त्वाचा घटक आहे. जर भारतीय कृषी संदर्भात जर याबद्दल चर्चा करायला गेली तर भारतामध्ये अनेक पिकं अशी आहेत जसे की भात किंवा गहू, त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर शुगर केन म्हणजे ऊस असेल किंवा ऑइल सीड पल्सेसमध्ये म्हणजे कडधान्य, डाळी यासारख्या पिकामध्ये असेल तर झिंकची गरज खूप मोठी आहे. आणि त्याच्या बाजूने दुसरा विचार करायला गेला तर त्याच्या अनेक एरियामध्ये की जिथे जिथे ही सगळी पिकं, अन्नधान्य पिकं, गहू, भात घेतली जातात या एरियातल्या जमिनी ह्या झिंकनी कमतरता असणाऱ्या आहेत. यामुळे झिंकच्या खताबद्दल अभ्यास करणं, त्याच्यामध्ये जागरूकता असणं खूप महत्वाचं गरज आहे. म्हणून आपण आज या चर्चासत्रामध्ये एका दर्जेदार प्रॉडक्टबद्दल चर्चा करणार आहोत. पुढे जाऊ आपण, झिंकची डेफिशियन्सी किंवा झिंकची कमतरता असेल तर प्रॉब्लेम काय काय दिसतात, कोणते डिसऑर्डर आपल्या श-, पिकामध्ये दिसू शकतात. तर बघायला गेलं तर पानाच्या शिरामध्ये पिवळेपणा होतोय म्हणजे इंटरव्हेनल क्लोरोसिस असेल, नेक्रोटिक स्पॉट्स असेल म्हणजे ज-, पानं जळून जाऊ शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं लक्षण म्हणजे जे उजव्या हाताच्या खालच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसतंय ते म्हणजे पानं खुरटी होतात, झाडांची वाढ खुरटी होते. भात म्हणजे तांदूळ हे जे सर्वात महत्वाचं अन्नधान्य पीक आहे की ज्याच्यामध्ये झिंकच्या कमतरतेमुळे खैरा नावाचा मोठा डिसीज आहे आणि ज्याच्यामुळे जागतिक स्वरूपावरती खूप मोठं नुकसान ऑलरेडी आपण बघितलंय. त्यामुळे झिंकची कमतरता आपल्याला लक्षात आली पाहिजे आणि त्याच्यावरती काम करणं खूप महत्वाचं आहे. पुढे जाऊ आपण आणि आपल्या आजच्या महत्वाच्या मुद्द्याला सुरुवात करू. झिंकची कमतरता किंवा झिंकसाठी आजपर्यंत आपण कार्य करत नव्हतो का, तर असं नाहीये. आपण आपल्या प्रत्येक पिकामध्ये झिंकच्या खताचा वापर किंवा जस्ताच्या खताचा वापर हा आपण हा करतच होतो. मग त्याच्यामध्ये बघायला गेलं तर झिंक सल्फेट आहे, झिंक सल्फेट मोनोहायड्रेट आहे, झिंक सल्फेट हेप्टाहायड्रेट आहे किंवा चिलेटेड झिंक यासारखी प्रॉडक्ट आपण आजपर्यंत वापरत होतो. म्हणजे बावीस टक्केवाला झिंक असेल, एकतीस टक्केवाला झिंक बाजारात जे मिळत होतं त्याच्यामध्ये असेल. पण या सगळ्या फॉर्म्युलेशनचा, या सगळ्या खतांचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट असा आहे किंवा कमीपणा असा आहे की ही सगळी खतं मातीमध्ये मिसळल्यानंतर किंवा बेसल डोस सोबत एकत्र करून मिसळून दिल्यानंतर त्याची कार्यक्षमता खूपच कमी होते. मग जमिनीमधले क्षार असतील, इतर ख-, खतांसोबतली त्याची इनकॉम्पॅटेबिलिटी असेल, यामुळे या खतांची उपलब्धता फक्त पाच ते आठ टक्के, म्हणजे दिलेल्या खताच्या फक्त पाच ते आठ टक्केच खतं ती झाडाला उपलब्ध होतात आणि जवळपास नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त टक्के खतं ही जमिनीमध्ये अडकून राहतात, स्थिरीकरण होतं त्याचं. त्यामुळे या खतांचा झाडाला वापर कमी होतो आणि जमिनीमध्ये क्षारांचे प्रमाण खूप वाढतं. यामुळे यासारखी जुनी फॉर्म्युलेशन्स आजच्या ग-, कालावधीमध्ये बदललेल्या जमिनीच्या क्षारांच्या लेवलमध्ये, जमीन बदललेल्या जमिनीच्या पीएच लेवलमध्ये खूप कार्यक्षम ठरत नाही. आणि याचसाठी Rallis India Ltd काम केलं आणि एक पेटंटेड टेक्नॉलॉजी असणारं नवीन प्रॉडक्ट आपल्यासाठी दाखल केलंय. त्याचं नाव आहे नया झिंक. झिंक पॉलिफॉस्फेट असं नवीन फॉर्म्युलेशन आहे. म्हणजे जुनी जी फॉर्म्युलेशन झिंक सल्फेट होती, तर हे झिंक पॉलिफॉस्फेट फॉर्म्युलेशन मध्ये असणारं हे प्रॉडक्ट आहे की ज्याच्यामध्ये सोळा टक्के झिंक आणि सुमारे नऊ टक्के मॅग्नेशियम आहे. एकदम पावडर सारखं शुभ्र पांढरं मिठासारखं फ्री फ्लोईंग इझी वापरण्यासारखं खत आहे. दुसरं म्हणजे जमिनीमध्ये बेसल डोसद्वारे देता येण्यासारखं खत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, याचा डोस हा फक्त बाराशे ग्रॅम म्हणजेच एक पॉईंट दोन किलो प्रति एकर एवढा कमी डोस आहे. आता आपण बघूया पुढच्या स्लाइडमध्ये याच्या विशेषता काय काय, नक्की वेगळेपणा काय आहे या प्रॉडक्टमध्ये. एक तर आपल्याला सगळ्यांना कळलं की नया झिंक हे न्यू फॉर्म्युलेशनमध्ये आहे, म्हणजे नवीन फॉर्म्युलेशन मध्ये झिंक पॉलिफॉस्फेट आहे. याचा फायदा काय आहे तर मी तुम्हाला एक एक करून सांगतो. सगळ्यात महत्वाचं, वापरायला अगदी सोपं, पावडर फॉर्म्युलेशन आहे किंवा मिठासारखं फॉर्म्युलेशन आहे आपण म्हणू शकतो. दुसरं, याच्यामध्ये पॉलिफॉस्फेट चेन रिॲक्शन मध्ये असल्यामुळे त्यातला झिंक हा पाण्याद्वारे किंवा कुठच्याही दुसऱ्या रासायनिक खतांबरोबर दिल्यानंतर त्याचं रिॲक्शन होणार नाही, त्याचं फिक्सेशन होणार नाही, कारण तो झिंक हा पॉलिफॉस्फेटच्या चेन रिॲक्शन मध्ये बांधून ठेवलेला आहे, तो पटकन दुसऱ्याबरोबर रिॲक्ट होणार नाही. आणि दुसरं, त्याच्यासोबत डीटीपीए म्हणजे डायइथिलिन ट्रायअमाइन पेंटा ॲसिटिक ॲसिड या प्रकारचं तंत्रज्ञान वापरून त्यातला झिंक हा हळूहळू हळूहळू प्रत्येक अवस्थेमध्ये उपलब्ध होत राहील, म्हणजे दीर्घकाळ आणि गरजेनुसार उपलब्ध होत राहील. अशा पद्धतीचं फॉर्म्युलेशन आणि अशा पद्धतीचं तंत्रज्ञान नया झिंकमध्ये वापरलेलं आहे. याच्यामुळे फायदा काय होतो तर याच्यामुळे नया झिंकची कार्यक्षमता ही आजच्या बाजारातल्या फॉर्म्युलेशनच्या जवळपास दहा पट वाढते. म्हणजे आपण मगाशी बघितलं झिंक सल्फेट सारखी खतं पाच ते आठ टक्केच उपलब्ध होतात झाडाला, वेअरॅज नया झिंकचा जर विचार करायला गेला तर जवळपास नव्वद टक्क्यापेक्षा जास्त खत हे झाडाला उपलब्ध होतं. कारण दोन, एक म्हणजे पॉलिफॉस्फेट चेन रिॲक्शन असल्यामुळे त्याचं फिक्सेशन होत नाही, ते फुकट जात नाही. डीटीपीए तंत्रज्ञान असल्यामुळे हळूहळू हळूहळू प्रत्येक अवस्थेमध्ये संथ गतीने उपलब्ध होत राहतं, ज्यामुळे प्रत्येक अवस्थेमध्ये ते झाडाला मिळतं, दीर्घकाळ उपलब्ध होतं. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, बदललेल्या फॉर्म्युलेशनमुळे आपण जमिनीमध्ये देऊ शकतो, बेसल डोसमध्ये स्फुरदयुक्त खतांसोबत मिक्स करून देऊ शकतो, जेणेकरून त्याचं रिॲक्शन दुसऱ्या खतांबरोबर होण्याची भीती आपली निघून जाणार आहे, उपलब्धता वाढणार आहे. यासारख्या महत्वाचे मुद्दे किंवा यासारखे महत्वाचे शेतकऱ्याचे पेन पॉइंट आहेत यांचा विचार करूनच आपण नवीन फॉर्म्युलेशन, नवीन तंत्रज्ञानावरती आधारित नया झिंक नावाचा प्रॉडक्ट आपण आणलाय. आपण आता म्हणू शकतो की दहा पट आजच्या बाजारातल्या झिंकच्या फॉर्म्युलेशनच्या खतांच्या दहा पट कार्यक्षम किंवा दहा पट दमदार असणारं खत आपण आज देतोय नया झिंक नावाने. म्हणजे जिथे पाच ते आठ टक्के उपलब्ध होणारं झिंक सल्फेट आहे त्याच्या समोर नव्वद टक्क्यापेक्षा जास्त टक्क्यांनी उपलब्ध होणारं नया झिंक, झिंक पॉलिफॉस्फेट आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देतोय. आणि याचमुळे आपल्याला फक्त बाराशे ग्रॅम प्रति acre, one point two K G per acre एवढाच डोस पुरेसा आहे आणि तो भरपूर होतो पिकाला त्याचं उत्पादन वाढवण्यासाठी, त्याची क्वालिटी वाढवण्यासाठी. पुढच्या स्लाइडमध्ये आपण बघूया की याचा वापर कसा करायचा आहे, वापरण्याची पद्धती कशी आहे. आता मी म्हटल्याप्रमाणे डोस तर आपल्याला सगळ्यांना कळला, याचा फिक्स डोस आहे एक पॉईंट दोन किलो प्रति एकर. म्हणजे धान्य पिकामध्ये असेल मका, ज्वारी, बाजरी असेल किंवा भात आहे, व्हीट आहे, यासारख्या पिकामध्ये म्हणजे ड्युरेशन ज्यांचं कमी आहे, सीझनल क्रॉपमध्ये आपल्याला बाराशे ग्रॅम. आणि काही ठराविक पिकं आहेत की ज्यांचं लॉंग ड्युरेशन आहे, म्हणजे शुगर केन आहे किंवा जिंजर टर्मरिक म्हणजे हळद आहे, आलं आहे किंवा डाळिंब, केळी यासारखी जी बहु ड्युरेशनची पिकं आहे, बहुवार्षिक पिकं आपण म्हणू शकतो, यांच्यामध्ये एक पॉईंट आठ किलो म्हणजे अठराशे ग्रॅम प्रति एकर डोस आहे. वापरायचे कसं आपल्याला, तर सगळ्या पिकामध्ये नया झिंक हे बेसल डोस सोबत द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही दाणेदार स्वरूपातली जी काही बेसल डोस देता, मग युरिया देत असाल, दहा सव्वीस सव्वीस देत असाल, डीएपी देत असाल किंवा जे काही देत असाल, त्याबरोबर जमीन मशागतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे साधारण बेसल डोस करत असताना, रिंग करत असताना, डाळिंबासारख्या पिकामध्ये बेसल डोस करत असताना, भातासारख्या पिकामध्ये ला-, लावणी करायच्या आधी किंवा पडलिंग करत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये आपण बेसल डोस सोबत हे मिक्स करून देऊ शकतो. इवन हेच विश-, वैशिष्ट्य आहे नया झिंकचं की आपण कुठल्याही खतासोबत मिक्स करून देऊ शकतो, त्याचा कुठचाही रिॲक्शन होणार नाही, त्याच्यामुळे आपल्या ना-, ना-, झिंकच्या खताला प्रॉब्लेम येणार नाही. हाच तर याची विशेषता आहे. किंवा आपण मकासारख्या पिकामध्ये विचार करायला गेलात किंवा भातासारख्या पिकामध्ये विचार करायला गेलात की जिथे आपण लगेच बेसल देत नाही, काही ठिकाणी लोक लागवडीनंतर किंवा मकासारख्या पिकामध्ये रुजून आल्यानंतर दहा पंधरा दिवसानंतर बेसल डोस टाकतात, तर त्या पंधरा ते दिवसामध्ये म्हणजे साधारण सोईंग पासून किंवा लागवडीपासून पहिल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये बेसल डोस सोबत आपल्याला हे खत मिक्स करून द्यायचंय. याचा निश्चितच फायदा होईल. सुरुवातीच्या टप्प्यामध्येच त्याचा महत्वाचा रोल राहतो, तो म्हणजे झाडाला हिरवेगारपणा देणं, झाडाची सुरुवातीची वाढ चांगली करून देणं याच्यासाठी. आणि त्याच नंतर फ्लावरिंग असेल, दाणेदारपणा असेल किंवा गहू असेल, भातासारख्या पिकामध्ये असेल, दाण्यांची संख्या वाढवणं असेल, दाणे भरण्याचं प्रमाण वाढवणं असेल, यासारख्या क्वालिटी क्वांटिटीच्या गोष्टींमध्ये सुद्धा झिंकचा रोल महत्वाचा आहे, कारण त्याचा रोल प्रकाश संश्लेषणामध्ये सुद्धा खूप महत्वाचा असल्यामुळे नयाझिंक हे प्रोडक्ट प्रत्येक अवस्थेमध्ये शेतकऱ्याला खूप मदतगारच साबित होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला नयाझिंक वापरायचं आहे. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सारांश म्हणून मी सांगेन, अतिशय नवीन फॉर्म्युलेशन असणारं, पेटंटेड असणारं टेक्नॉलॉजी असणारं प्रोडक्ट आहे झिंक पॉलिफॉस्फेट फॉर्म्युलेशन मधलं. याची विशेषता म्हणजे तुम्ही कुठल्याही दुसऱ्या खतांसोबत मिक्स करून देऊ शकता, जेणेकरून त्याचा प्रॉब्लेम येणार नाही किंवा फिक्सेशनचे इश्यू येणार नाहीत. अशा पद्धतीने बेसल डोसमध्ये देण्यासारखं खत आहे खत आहे. जास्त दमदार कार्यक्षम असल्यामुळे फक्त बाराशे ग्रॅम किंवा एक पॉईंट दोन किलो प्रति एकर एवढाच डोस आहे असं मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि सगळ्यात शेवटी मी पुन्हा सांगेन तुम्हाला, नयाझिंक सारखं बेस्ट प्रॉडक्ट तुम्ही वापरून बघा, जे तुमचं पीक पुढच्या वर्षी स्वतःहून सांगायला लागेल की आम्हाला बेसल डोसमध्ये बाकीच्या खतांसोबत नयाझिंक हवंच, कारण नयाझिंक हे दहा पट दर्जेदार, दहा पट कार्यक्षम असणार आपलं प्रॉडक्ट आहे. निश्चितच तुम्ही वापरा असं मी तुम्हाला या ठिकाणी थांबेन. आणि सगळ्यात शेवटी मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन की नवीन क्रांतिकारी शेतीच्या प्रकाराला किंवा शेतीच्या प्रॅक्टिसेसला आपण सुरुवात करूया, नयाझिंकचा वापर करूया आणि तुम्हाला यासाठी मी शुभेच्छा देऊन थांबेन. आणि पुढच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला याबद्दल सांगेन की नयाझिंक बद्दल काही तुम्हाला शंका असतील किंवा रॅलीच्या इतर कुठल्याही प्रॉडक्ट बद्दल शंका असतील तर या पुढच्या स्लाइडमध्ये तुम्हाला सगळे संपर्काचे जे काही परिमाण असतील किंवा संपर्काची साधनं असतील ती तुम्हाला दिली जातील. मग त्याच्यामध्ये तुम्ही फेसबुकवरती कमे-, कमे-, कमेंट करू शकता, युट्यूब लाईव्हच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता, डॉक्टर विश्वास या आमच्या पुढच्या स्लाइडमध्ये दिसणाऱ्या नंबरवरती संपर्क करू शकता. आणि सगळ्यात नवीन म्हणजे रॅलीजनी आपल्या डॉक्टर विश्वास या नंबर थ्रू व्हॉट्सअपवरती सुद्धा सोय सुरू केली आहे की जिथे तुम्ही व्हॉट्सअप चॅट करून तुमच्या प्रश्नांचं, तुमच्या शंकांचं समाधान करू शकता, जो नंबर तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये मिळेल. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, कुठच्याही प्रश्नासाठी रॅलीजशी कनेक्ट करा आणि तुमच्या शंकांचं समाधान करून दर्जेदार उत्पादन मिळवा असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगेन आणि थांबेन. धन्यवाद. Thank you.